नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सोशल मीडियावर प्रचंड क्रेज असणाऱ्या आणि हवा असणाऱ्या, ज्यांचे लाखो चाहते आहेत, अशा नांदेडच्या आत्याबाई म्हणजेच कल्पनाताई खानसोळे आणि अविनाशदादा खानसोळे हे आपल्या सोबत आहेत. चला तर मग त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूयात.
तुमच्या दोघांचं Namaste Nanded या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. थोडक्यात तुमचा परिचय.
नमस्कार, तर मी कल्पना खानसोळे म्हणजे तुमच्या सगळ्यांची लाडकी नांदेडची आत्याबाई. तुम्ही खूप खूप प्रेम दिलात नांदेडच्या आत्याबाई या व्हिडिओला किंवा या कॅरेक्टरला, म्हणूनच मी आज इथे आले. यांनी बोलवण्याचं कारण पण तेच आहे की नांदेडच्या आत्याबाईला खूप लोकांनी पसंती दिली आहे आणि स्पेशल म्हणजे आणखी thank you की बाबा एवढी रिस्पेक्ट दिली. आमचा इंटरव्ह्यू होतोय आता Nanded मध्ये, हे सगळं होतंय, घडतंय आणि ते Namaste Nandedच करू शकते. I know, आपण पहिल्यापासून Namaste Nanded सोबत काम पण केलेलं आहे आणि त्यावरूनच कळालं की बाबा Namaste Nanded एक प्रोफेशनल चॅनल आहे आणि मला खूप छान वाटलं, खूप इन्व्हाइट केल्याबद्दल मस्त वाटलं की बाबा चला कुठेतरी आपण चांगलं काम करतोय, एवढ्या लोकांपर्यंत येतोय म्हणजे. आणि हे माझे मिस्टर अविनाश खानसोळे.
<laughs> नमस्कार nandedkar.
तुमचं लव्ह मॅरेज झालं असं ऐकण्यात आलंय, सुरुवात कशी झाली?
आता मी सांगते सुरुवात, because me propose केले.
<laughs> कोणी बघून कोणाला वाटणार नाही, पण खरं तेच आहे.
<laughs> हे खूप
सगळ्याला वाटतं की मीच मागं लागलो किंवा मीच प्रपोज केलं.
नाही नाही, रियालिटी मी सांगते की बाबा काय आहे. खूप जणांना वाटते की पोरगच पोरीच्या मागे लागले, बट मागे लागणं हे लफडे त्या काळात नव्हतं बरं. त्या काळात म्हणजे तर बरेच दिवस झाले की 2011-12चा काळ होता तेव्हाचा, 90चाच म्हणू शकतो आपण जरासा, हा 12-13 वर्षाखालचे.
12-13 वर्षाखालची गोष्ट.
तर आम्ही क्लासला म्हणजे मी 11वी 12वीला श्रीनगरला क्लासेसला होते. मग क्लासमेट म्हणजे माझे जे पाहुणे होते त्यांचा हा मित्र आहे, मग मित्र असंच ओळख झाली समजा, आणि क्लासमेट पण असल्यामुळे मग डेली भेट वगैरे व्हायची. मग सगळे जे क्लास मधले पोरं होते ते सगळे माझ्या मागे लागले होते. म्हणजे तेव्हा सुंदर होते मी, आता पण आहे, पण तेव्हा मागे लागले होते. पण हा एकच पोरग होते जे मला मागे लागले नाही, बोलले नाही, बघले नाही, म्हणजे सरळ अरे म्हणजे इष्ट <laughs> म्हणजे असं कसं काय, पण भाव दिला नाही. भाव का दिले नाही याला वाटलं चला आपल्या याच्या खूप वरचे आहे. Because तेव्हा मी म्हणजे आता माझे पप्पा कसे मला खूप लाड करायचे, बाबा लाड करायचे म्हणजे करतात मी एकदम डेलीचा न्यू ड्रेस मस्त असं तसं भारी, तेव्हाच्या याच्यामध्ये सगळ्यात भारी असं.
हो. म्हणजे तेव्हा कसं होतं माहिती आहे का, आम्ही जेव्हा रूमवर राहत होत्या, माझ्या घरून पैसे जर दिले मला तर मला महिन्याला फक्त 200 रुपये उरायचे खर्चायला. आणि हिचे बाबा यायचे, हिला 4 दिवसाला 2 दिवसाला 500 1000 देऊन जायचे. मग मला तर वाटलं बा, हे मी विचार बी केला नव्हता, मला वाटलं आपल्या अवकातीच्या बाहेर आहे आता काय.
<laughs> पण या गोष्टीत क्लिअर होते की बाबा आपण ज्याच्यासोबत रिलेशन आहे त्याच्यासोबत लग्नच करायचं, हे गोष्ट माझ्या डोक्यामध्ये तेव्हा.
चांगली गोष्ट.
पण एक गोष्ट होत मात्र अशी अवकाळीपणा असं माझ्या सगळ्या वागण्यामध्ये बघून वाटायची की हे काय नाही फालतू आहे तसं वाटायची तेव्हा. बट कोणत्याच पोराला बोलायची नाही. फ्रेंड खूप होते, म्हणजे खूप असे लाईन बिन मारायचे, पण आपण कोणाला भाव दिले नाही, कारण ते कोणी सगळे कसे होते माहितीये का, आधीला बोल तिला बोल असं तेव्हाच एक वेगळंच होतं. पण तेव्हा जास्त आहे की नाही मेसेज वगैरे कॉल करणं तेवढं काही नव्हतं, ते बघा बघीच होतं तुमचा बघल्या
हम्म.
<laughs>
बघल्या <laughs> तेव्हा क्लासमध्ये.
तिचे क्लास म्हणजे चौगुले क्रिएटिव्ह कोनाळे या सरांकडे होते आणि माझे म्हणजे ते आमचे होते रावणगावकर सर, आता आहे ते ना.
हा, आहे.
छोटा क्लास म्हणजे शिकवायला एकदम परफेक्ट, पण जास्त धिंगाणा नाही, एक लिमिटेड विद्यार्थी. रावणगावकर सर येंगडे त्याच्याकडे तिथं आम्हाला फीस काय 2000 3000 शिकवत होते, तिथं 5000 6000, तिथूनच क्लास हुडकला.
<laughs> मग ते तसं झालं, मी प्रपोज केले, झालं, मग घरी कळालं, घरच्यांना समजून सांगलं, मग एक महिना ब्रेकअप. नाही नाही म्हणजे माझे बाबा म्हणले हो मी बोललो म्हणजे मला अभ्यास करते, मी डॉक्टर होते, जाय तुझं तू.
<laughs> सगळं बंद, कॉल मेसेज सगळं.
<laughs> बंद. कॉल मेसेज वगैरे तेव्हा मेसेज पॅक काहीतरी असायचं वाटते. मग ते सर्वच बंद झालं. मग बंद झालं एक महिना मस्त ते क्लासमध्ये चाललंय यायला बघायला फक्त असं बोलण्यात चालली चला. पण एक महिन्यात ते माहिती अरे मग ते फक्त फक्त अट्रॅक्शनच नव्हतं नॉर्मल, चलो एवढे दिवस एक मैत्री, एका वर्षाची मैत्री होती म्हणून चलो म्हणलं चांगली सवय झाली होती, माहिती होत्या ओळख सगळं आवडी निवडी सगळं कळालं होतं.
हम्म.
तर मग आणखी एका महिन्याला सुरू केलं बोलणं, मीच कॉल.
ते एका महिन्यात तुम्हाला टेन्शन आलं असेल ना, हे बोलत नाही वगैरे.
<laughs>
हा, टेन्शन आलं पण समजून बी तसंच घेतलं होतं ना, की घरचे नाही म्हणले म्हणजे जाऊ दे, हिनं काय करणार, मी काय, तेव्हा लहान 11वी 12वीला काय.
समजून का तेव्हा एवढं नव्हतं मॅच्युरिटी जे आताच्या लेकरांना, आठवीच्या लेकरांना आहे की नाही, ते तेव्हा 11वी 12वीच्या बी कळत नव्हतं
नाही नाही, आता जे
नव्हतं.
काहीच.
पाचवीच्या याला जे आहे ते आम्हाला 12वीला नव्हतं तेव्हा.
बरं.
Because 2010 ते 11चा आणि 12चा काळ हे एकदम नवीन नवीन समजा तिकडे.
हा,
आता ते वातावरण आता सुद्धा तिथं नाही. तेव्हाच खूप 90चा काळ लय भारी होता तेव्हा.
आणि आम्ही गावाकडून आलेले, आम्हाला सगळं नवीनच होतं तेव्हा, श्रीनगर Nanded हे ते आम्हाला लय भारी वाटलं.
आता कसं पुण्याला गेल्यावर वाटते रंगीबेरंगी, तसं तेव्हा Nanded ला आल्यावर वाटू
हम्म.
आता कुठे गेलं तरी वाटणार.
लागलं. <laughs> तर
<laughs>
आता फिरून सवय झाली.
हा फिरून सवय झाली, काही नाही. मग ते तसं झाल्यावर मग आणखी सुरू केलं, चलो. मग तेव्हा मात्र घरी कळू दिलं नाही, Because आता कळालं ना घरी, चलो मग आता रेकॉर्डिंग विकॉर्डिंग बंद केल्या.
हम्म.
मग कॉलिंग वगैरे असं चालू होती. तरी मला वाटते 2011-12 पासूनच रिलेशन म्हणलं तरी म्हणजे आता आहेच की जवळ <laughs> एवढ्या वर्षाचं रिलेशन का होतं की एकच डोक्यात होतं.
हम्म.
याने मला आधी सांगलं होतं लग्न करायचं असेल तरच रिलेशन मध्ये राह, बोल बाई, <laughs> नाही तर मला बोलू नको. मी हो हो म्हणले सुरुवातीला, म्हणजे बघूया बघूया होतं आपलं.
हा.
मला माहित होतं माझे बाबा खूप स्ट्रिक्ट आहेत, देतील ना देतील.
मग घरी कसं सांगितलं नंतर?
because घरी लग्नाच्या वेळेस सांगितलं, जेव्हा घरचे लग्नाचे मुलं आले, आता म्हणजे आता लग्नाला 3 वर्ष आले, 4 वर्षाखाली समजा.
हा.
तर घरी काही सांगायची माझ्या पप्पाला माहित होतं, पण त्यांनी समजून पण घेतलं ना. मला काही अशी काही हे झालं नाही की तू करूच नको, कारण आपल्या इकडे मेन आहे की बाबा कास्टमुळेच लव्ह मॅरेज नाही म्हणतात.
हम्म.
आमची तर कास्ट पण एक आहे सगळं, फक्त थोडस लेवल वाटू लागलं कोणाच्याही पप्पाला काय वाटते. आता मी माझ्याकडे 10 एकर आहे, पोरगी 20 एकर वाल्याला देतो, 20 एकर आहे 40 वाल्याला देतो, डायरेक्ट 10 हून 5 वाल्याला देणं असं आहे आपल्या इकडे.
हम्म. हम्म.
मग त्यांचं एकच म्हणणं होतं की बाबा म्हणजे लोक काय म्हणतील, कशाला द्यावं. लोक पण तसेच होते. अरे बाबा आता लोकांचं काय सांगावं.
गावाकडे कसं अजून थोडं केलं की भलतं लय झालं, यानं ते म्हणलं त्यानं ते म्हणलं.
हा.
हम्म.
जरी लेकरू जरी खुश असलं तरी गावातले म्हणले, भाऊ भाऊ की जरी म्हणले समजा की नाही नाही तुम्ही देऊ नका हे बरोबर नाही, तर त्याच्या खुशीसाठी त्यानं काय म्हणतील म्हणून लेकराचं ऐकत नाहीत.
हम्म.
आता यांना जसं वाटलं, तुम्हालाही वाटलं असेल की हिचे वडील देतील का ना देतील. आता तुम्ही यांना म्हणले की लग्न करायचं तरच बोल, तर काय आहे म्हणजे?
नाही, मी वडिलाचं बोललोच नव्हतं ना हिला अगोदर. फक्त हिला म्हणलं होतं लग्न करायचं असेल तर राय. मी वडिलांचा ते कोणाचा विचार केला, ते तू तुझ्या घरच्याला पटवून सांग, मी माझ्या घरच्याला कसं पटवायचं ते पटतो, तू तुझं हँडल कर, मी माझं हँडल. फक्त एकच टिकवायचं की आपल्याला लग्न करायचं बस.
टाइमपास, नो टाइमपास.
हा,
सुरुवातीला मी बोलले एक महिना झालं तर झालं ना झालं म्हणून <laughs> बघायला पुढचं पुढे, कारण आम्ही होते 11वी 12वी, लग्नाचा पिरियड कधी आला आता 3 वर्षाखाली, म्हणजे एवढा वेळ होता.
म्हणजे 10-12 वर्ष.
तेव्हाच पुढचं मी काय सांगू शकते, हा चलू हा हो हो म्हणत होते तेव्हा. पण नंतर हळूहळू रिलेशन मध्ये राहिल्यावर सांगते, कोणी पण आता 2-3 वर्ष नाटकं करू शकते चांगलं राहण्याचं किंवा बॅड हॅबिट किंवा असं तसं.
हो.
10-12 वर्ष कोणी नाटकं करणार.
नाही.
हा म्हणले चलो नाटक नाही करायचं, <laughs> नाटक रियालिटीच आहे.
तू
<laughs> माझे तर आताही नाटक. बापरे, नाही माझा विषय एकच होता, माझ्या डोक्यात एकच क्लिअर होतं की मला नवरा लाईफ पार्टनर एकच असंच पाहिजे, फ्रीडम म्हणजे नवरा राहायचा विषयच नाही, फ्रेंडच राहू, फ्रेंड सोबतच आपल्याला जन्मभर राहायचे. एक डोक्यात क्लिअर होतं लहानपणापासून की बाबा कधी पण जेव्हा असं लक्षात यायचं की लग्नाचं चला 10वी पर्यंत काही विषयच नव्हता, याच्यातच होते. 11वीला आल्यावर जरा पोरी सगळं बघणारे वातावरण
म्हणजे बाहेरचं थोडं वातावरण माहिती ना Nanded चं, आता अगोदर नव्हतं ते.
पण एवढं आहे की 10वीला मी अभ्यास केले तसं 11वीला केले, पण 12वीला केले नाही, because distraction झालं पूर्ण.
हा,
मग ए काहीच नाही, खा प्या झोपा काढा रूमवर, हा अभ्यास केलाय नाही, करू दिलाय नाही.
केलंय नाही आणि करू दिलं.
आता वाद रिलेशन वाद होणारच, वाद हो कशावरून, काही कोणी काही म्हणाले, हे म्हणाले ते म्हणाले. आणि आणखी गावाकडच्याची मेंटॅलिटी की बाबा शिकायला ठेवले लागते की नाही, की प्रेशर घरच्याला व्हायला की नाही, अभ्यास झाला की नाही असं.
हो,
म्हणजे त्यांना आणखी एक गोष्ट सांगते की बा मी मराठी मीडियमची 10वी पर्यंत 10 शाळा बदलल्यात मी <laughs> 10वी पर्यंत. आणि तिथं 10वीला पण नॉर्मल म्हणजे एज्युकेशन खूप छान आहे तिथं सगळं, पण मराठी मीडियम. डायरेक्टच मला सायन्स मध्ये काय मला केमिस्ट्री काय फिजिक्स करणार आहे, बायोलॉजी. तरी पण मी 11वीला अभ्यास केला बायोलॉजी मध्ये, तिथं फर्स्ट यायची क्लासमध्ये, तेव्हा वाटलं हा चलो आपल्याच्यानं होईल. पण 12वीला मग रिलेशन जेव्हा सिरियस झाला तेव्हा अभ्यास डाऊन
डाऊन.
डाऊन झाला.
झाला, मग अभ्यास केला नाही, इकडे तिकडे चालू, मग इकडे दुर्लक्ष झालं, काहीच नाही. मला 12वीला 53% पडले, मग <laughs> 83 डायरेक्ट मी 53 वरच आले. मग तसं डिस्ट्रॅक्शन त्याच्यामुळे झालं, पण ते बरं झालं पडले तेच. पण एज्युकेशन कधीच वाया जाईना.
हो.
आता काही मला आता मला ब्रँडला बोलायचं असेल तर मला ईमेल इंग्लिश मधूनच बोलावं लागतं, भलेही मी गावरानी आत्याबाई असेल <laughs> पण मला जेव्हा मेल येते तेव्हा इंग्लिशच येते, मला त्यांच्याशी इंग्लिशमध्येच बोलावं लागते, कॉल येतात तेव्हा इंग्लिशमध्येच बोलावं लागते, मला हिंदीमध्येच बोलावं लागते.
हो.
मग एज्युकेशन कधी वाया जात नाही तुमचं.
नाही.
आता हे पूर्ण जेव्हा इंस्टाग्राम आपण हँडल करतो ते एज्युकेशन शिवाय काय. आता मला काहीच जर जमलं नसतं, एज्युकेशन शिकलं नसतं, चला जॉबच लागणार नाही, कामाला येते ना कुठं ना कुठं. आज कामाला आलं, स्क्रिप्टला यायले कामाला, मी MPSCच्या रील बनवल्या, आता मी त्याच्यातून गेले म्हणून मी बनवू शकते. रील्स हे काहीच नाही, माझाच अनुभव आहे, पूर्ण माझीच लाईफ आहे. Reels, love marriage, arrange marriage, हे घरचे आजोबाचे, हे सगळे सगळे माझ्यासोबत झालेले आहे.
मग लग्नासाठी कसं कन्व्हिन्स केलं घरच्यांना?
हे आहे आमची पार्श्वभूमी. लग्नासाठी मी माझं सांगते, मग हा सांगेल. लग्नासाठी खूप लोकांना वाटते माझं लव्ह मॅरेज आहे म्हणजे याय ना पळूनच गेले असते, पळून गेले असते इथं कसे आले असते, किंवा कोर्ट मॅरेज केलं, किंवा घरच्यांना काही धमकी दिली, धमकी दिल्यावर आपल्याकडचे देणार चल म्हणतात <laughs> सगळे.
हो, किंवा कोर्ट मॅरेज केलं. कुत्र्यासारखं मारतात धमकी दिला.
माझ्या रील मध्ये असतं का कुत्र्यासारखं. नाही नाही, ऍक्च्युअली ते सगळं चुकीचं आहे. रुमर्स तर एवढ्या झाल्या होत्या, गॉसिप म्हणजे आज मी काही काही ना, आज एवढी सेलिब्रिटी असून माझ्या रुमर्स नसेल काही ते इन्स्टावर समजा, पण त्या काळात तेव्हाची सेलिब्रिटी होती मी. का त्या चार गावात लव्ह मॅरेज करणारी मला वाटते मी असं ओपनली लव्ह मॅरेज करणारी एकटीच होते तेव्हा पण. मग असं सगळ्याला वाटलं की लव्ह मॅरेज केली म्हणजे कोर्ट मॅरेज केली असेल ओ म्हणून दिलं असेल, किंवा घरी काहीतरी म्हणजे काहीच नाही. माझ्या पप्पाला मला हे नाही क्लिअर करायला 2 वर्ष लागले की मला याच्यासोबत लग्न का करायचंय, दुसरीकडे का करायचं नाही, का करायचं नाही बाबा. मग माझे पप्पा नाही नको, आता तुला वाटले प्रेमानं काय पोट भरते काय, हे डायलॉग कॉमन आपले माझ्या रील मध्ये तेच आहे माझ्या रील्स काय. मग पैसेच पाहिजे, पैसेच नाही, उद्या तू इथं अशी राहिलेली तिथं कशी राहायची, मग तुला पछतावा होईल. जसं खूप मुलीसोबत होते सुद्धा की सगळ्याचे लव्ह मॅरेज सक्सेसफुल होईना, त्याचं रिझन मला माहित नाही. आता ते 2 पार्टनरचं काय की आमचं रिलेशन काय असं लग्न झाल्यावर बी बदललं नाही, आधी मी आता तेच आहे आधी तेच होतं, फक्त एवढंच की आता ऑफिशियली तेव्हा असं होतं. मी घरच्याला म्हणजे कसं म्हणवलं आधी माझ्या डायरेक्ट आता लग्नाचा विषय घरी करू लागले. मला वाटलं की चला आता बोलावंच लागते, काय पर्यायच नाही. माझे पप्पा म्हणजे एकदम स्ट्रिक्ट, माझं पूर्ण खानदान माझ्या पप्पाला भीती. आता आम्ही तर सांगूच नाही का पुढेच जायची नाही, पण तेव्हा लाईफचा प्रश्न होता की आता आता म्हणलं नाही की मग तिथं जाऊन दुसरीकडे भांडेच घासावं लागतात गड्या आपल्याला. <laughs> कारण माझ्या पप्पाच्या डोक्यात होतं की आता माझे पप्पा म्हणजे एकदम चांगले रिच पोलीस पाटील आहेत माझे पप्पा, सरपंच होते आणि बरेच समजा चांगले एक व्यक्तिमत्व समजा, तर चार गावात समजा पाटील पाटील असं. मग त्यांना वाटू लागलं की बाबा लोक म्हणतील की लोक काय म्हणतील, पाटील देखील सांगायला त्याचीच पोरगी लव्ह मॅच. त्यांना वाटलं लोक आम्हाला म्हणतील म्हणून नको, तू XYZ जागी लग्न कर, इथं करू नको बा, लोक काय म्हणतील, गरीबाला दिल. विषय कास्टचा नव्हता, विषय काहीच नाही, विषय होता फक्त मोठ्या घरी द्यायचं, गरीब घरी का.
म्हणजे यायला असं वाटलं यायच्या बाबाला की यायच्या बाबांना जे गरीब गरीबच्या पोरी होत्या ते चांगल्या चांगल्या घरी दिल्या होत्या, श्रीमंत श्रीमंत घरी, जे की त्याला कधी भेटत नव्हतं.
हा
पण आता सगळ्याच्या नजरा अशा होत्या की बा पाटलानं त्याच्या सोयरीकी लावल्या, त्याला तेवढ्या मोठ्या घरी दिलं तर आपल्या लेकीला कुठं देते की, हे त्याच्या नजरा यायच्याकडं, हिच्या वडिलाकडं.
हा, की कुठं देईल, कुठे घरी देत, की कोणत्या तहसीलदार कलेक्टरला, कुठं आमदाराच्या घरी देत, की असं एक्सपेक्टेशन होतं. तसं म्हणजे देण्याची हे होती. तर मी केलं नाही, मी एकदम मिडल क्लास, मला ते बघायचंच नव्हतं, पैसे काय नाही माझ्या मते बरं, पैसे तर काय नाही, ते काय मी फिल्मी डायलॉग मारणार नाही, रियालिटी सांगते माझी, की मला माहित होतं की पैसे तर कसे कमवणार आहे, कोणी उपाशी मरणार, <laughs> राईट, उपाशी कोणी मरणार, दोघे आम्ही काय तर करणार होतो. रिस्क घेतली पण तसं सक्सेसफुल पण झालं, पण सगळ्याच असं होईना.
म्हणतात एक होते एक, तरी काय आपलं तर झालं म्हणा समजा केलं तसं, पण तसं म्हणजे झालं, आम्ही जे प्लॅन केला ना, जे आम्ही ठरवले होते तेच आज जगतोय बरं. हे याचे मला छान वाटते की बाबा मी जे विचार केले होते तेच झालं माझ्या लाईफमध्ये. सगळं सगळं माझ्या मनावर झालं. बाकीच्या मुलींचं सगळं मनावर राहते, नवरदेवच मनावर राहीना <laughs> लग्नामध्ये.
हा, ते बरोबर.
सगळं सामान घेतात मनावर, पण नवरदेवच मनावर. माझा नवरदेव होता फक्त मनावर. मग माझ्या पप्पाला असं म्हणवलं की मी बाबा लग्न करायचं, मला का करायचं, because of freedom. मला फ्रीडम पाहिजे, मला जसं जगायचं, मला लाईफ नाही पाहिजे. आता मी बऱ्याच माझ्या मैत्रिणीची, पाहुण्यातल्या पोरीची बघायला की बाबा खूप श्रीमंत घरच्या पोरी आहेत, त्याला खूप मोठ्या घरी दिले, पण ते त्या घरी एक कामवाली बाई तरी फ्रँकली जाऊन येत असेल, पण त्याला एवढी हे सुद्धा नाही की दरकार की बरं घराच्या बाहेर निघू देणार, 24 तास डोक्यावर पदर घेऊन बस, काहीच तिचं काही हे नाही, घरामध्ये किंमत नाही, काहीच नाही. खायचं, प्यायचं, झोपायचं आणि भांडे धुणी करायचे बस घरामध्ये. तू खूप श्रीमंत घरची आहेस, एवढे दागिने असतील खूप, पण घरात राहतो, रूमच्या बाहेर नको, रूमच्या बाहेर नको, पदर पडू द्यायचं नाही. मग तिने काय स्वतःचा दिमाग काय लावणार आहे कुठं, मग ते काय वस्तू झाली नाही, आपल्या ते लाईफच जगायची नव्हती. मला एकदम माझं मला भिकारी तर माझ्याच मुळे आणि झाले तरी माझ्याच मुळे बाकी. मग आता रिस्क घेतली म्हणा, तेव्हा पण भीतीच होती की काय होईल काय नाही, पण माहित होतं चला काहीतरी करू काहीतरी करू म्हणून झालं लग्न. मग माझ्या पप्पांना लावून पण दिलं बरोबर. आता सगळ्यांनी आता लग्नाच्या वेळेस एवढा धिंगाणा झाला की आताही झाला नसेल. <laughs> लग्नाच्या वेळेस धिंगाणा झाला की कोणालाच अपेक्षा नव्हती की माझे बाबा देतील, याला देतील. आणि चल काहीतरी लोकांनी काय बेट लावली होती याच्या गावच्यांनी, शर्यत लावली तर काही लोकांनी की बघा पाटील या घरी देणार, 5-5 हजाराचे हे लावलेत.
हो, भेट म्हणजे शर्यत लावली. म्हणजे
म्हणजे विचार करा, मी तेव्हा पण सेलिब्रिटी होते.
आता आम आम <laughs>
<laughs> काही लोकांनी काय केले होते म्हणजे शर्यत लावली त्या घरी चला मी लावतो, या गावातल्या एकाला लावायची, आमच्या गावातल्या एकाला लावायची, कारण जवळजवळ गाव होते ना.
गाव आमची जवळजवळ, जास्त लांब नाही काय नाही.
मग झालं कसं, ज्यानं आमच्या गावातल्या शर्यत लावली होती आपण त्यालाच कामाला लावलं लग्नाच्या वेळेस. <laughs> ते असं झालं बऱ्याच गोष्टी की बाबा लोकांनी खूप केलं, म्हणजे बरं झालं केलं तेच का माहितीये काय, जे म्हणतात ना की बाबा निंदकाचे घर असावे शेजारी, ते म्हणलं होतं ते माझ्या बाबतीत झालं. एवढी निंदा केली, अरे हो एवढी निंदा केली, तेवढंच मला प्रेम आता भेटायला, म्हणजे दुप्पट. चला लाखो लोकांनी केली, करोडो लोक आपले रील्स आता बघायला.
नाही, ते निंदा केली त्याचा एक फायदा बी झाला की दुसरी कोणती सोयरीक बी येणार घेत, म्हणजे म्हणजे येणार घेत म्हणजे तसं नाही, पण लोक अगोदर विचारतात ना कुठं लग्नाचं जायचं करायचं असेल तर.
हो हा, आता समजा मला द्यायचं नाही ना, सोयरीक येत होते, सगळं होत होतं, चार लोकांना माहित, पण 4-5 गावांना माहित झालं होतं समजा हे लग्नच करणार आहेत, कारण रिलेशन लॉंग होतं ना, 2 दिवसाचं नव्हतं आपलं रिलेशन होतं, 10-12 वर्ष झाले रिलेशन, तोपर्यंत कोणाला आजाला माहित होतं, त्या 4-5 गावाला माहित झालं होतं.
हो. पण कानावर गोष्टी जातच होती ना.
मग दिलं, पण दिल्यावर पण सगळे बरेच खुश झाले, बरेच नाखुश झाले, समजा द्यायला नाही पाहिजे होतं. माझे पप्पा बोललेच नव्हते मला, बोलले नाही, मी म्हणलं जाऊ दे आज बोलले नाही उद्या बोलतात.
असं आहे. मग हळूहळू झालं, आता लग्नाला 3 वर्ष व्हायले, आता ते विसरले सगळा, ते पिरियड मागं पडला. आणखी एक पिरियड सुरू झाला बदनामीचा, लव्ह मॅरेजचा संपल्याच्या नंतर. बघा लव्ह मॅरेज केलं केली, व्हिडिओ सुरू केले.
हा.
आता आणखी एक सुरू केलं की ते कशाला बसाव की गुन्हा, आता केलं ते केलं, काला कॅमेरा पुढे येऊ आणि केलं काय व्हिडिओ सुरू करावं, बरं वाटते आपल्या इकडे.
म्हणजे अजून नजरात येऊ लागले ना लोकांच्या.
मग असं म्हणणं की बघा आता केलं तर केलं, आता गुन्हा तरी बसाव की आता व्हिडिओ बनवाले बरं वाटायला आपल्याकडे, आपल्याकडे बरं वाटते, किंवा नेटवर व्हिडिओ टाकाले, मग फेसबुकला फोटो टाकले म्हणजे आपल्या इकडे म्हणजे असं आहे समजा.
हम्म.
तेच माझ्यासोबत घडले. एवढा विरोध झाला की कोणी पण याला म्हणू लागले, अरे तू काय व्हिडिओ करू द्याला, बरं वाटायला काय. मग यांनी विरोध केला, बाबा तुला काय करायचं समजा, माझं घरचं आहे मॅटर, तुम्ही का. मग बरेच लोक असे असतात की लोकांमुळेच विचार करतात, ते आम्ही दोघांनी केला नाही. मला वाटते सक्सेसचा तेच मेन आहे की कोणाचाच विचार करायचा नाही, स्वतःला माहित आहे ना होते. आणि मला आता मला जरी 9 महिने होत असतील, 9-10 महिने या क्षेत्रामध्ये, जे माझी आयडी मी मराठीची काढली त्याच्या आधीच मला माहित होतं चला आपल्याला एक ना एक दिवस व्हायरल होणारच आहे. मी खूप स्ट्रगल केलं, याला पण माहित आहे मी स्ट्रगल किती केलंय ते. की मी आधी सुरुवातीला मेकअप मॉडेल जे असते फक्त मॉडेल करायचे, मला तेव्हा शौक कशाचा होता, फोटोचा, व्हिडिओ माहित नव्हते तेव्हा. तेव्हा एवढ्या फोटो काढा वाटायचे मला वेगवेगळ्या लुक मध्ये, पंजाबी लुक किंवा
आणि फोटोचे शोक आताच नाही, 2011 10-11 पासून.
एवढ्या फोटोचा
तेव्हा ते छोटे छोटे मोबाईल होते ना, ते नोकियाचे ते कॅमेरा यायचा, ते 2610 मोबाईल नोकिया एक्सप्रेस, त्याच्यामध्ये असे धरून असे सेल्फी काढलेले आहेत.
त्याच्या सेल्फ्या काढलेल्या आहेत आम्ही मागं तुम्ही. ते म्हणजे शौक होता, पण त्याचा आपण म्हणजे चांगलंच हे झालं ना, आपल्याला छंद होता त्याचा एक प्रोफेशनल झालं म्हणा. मला आवड खूप फोटोची होती, मी मेकअप मॉडेल म्हणून गेले, तिथं पण आपल्याला 1 वर्ष काम केले मी, पूर्ण सगळ्या मेकअप आर्टिस्टकडे मेकअपला गेले, किंवा मला मेकअप करावं वाटायचा, खूप मेकअप आवडत होता तेव्हा. बट आता मेकअप आवडत नाही बिलकुल. मी माझ्या रील्स मध्ये बिलकुल, तुम्ही माझ्या रील्स काढा, काहीच नाही, डायरेक्ट झोपेतून उठून बसलं तरी हा चलो लुक झाला तयार, कारण माझं कॅरेक्टरच ते पकडलंय आपण, नकोच मेकअपच नको, एवढा कंटाळा आला मला. स्ट्रगल खूप करावं लागलं मला, कामाच्या बाबतीत तर करावं लागलं, पण ते लोकांची बोलणीच खूप. एक तर लव्ह मॅरेज केलं होतं, उलट मग हे रील्स बनवाले, आता बरं वाटायला काय असं तसं. पहिली गोष्ट आणखी त्यांची गलती नाही, आपल्या नांदेडमध्ये कॉन्टेंट क्रिएटर ही आयडियाच माहित नाही त्यांना, कॉन्टेंट क्रिएटर म्हणजे काय माहित नाही.
हा, ते मेंटॅलिटीच आहे.
सोशल मीडिया त्यांना वाटते पुण्या मुंबईचेच लेकरं हे राहतात काय की करणारे, किंवा हे याच्यामध्ये काय राहते, काहीच काहीच नॉलेज नाही त्यांना. हे प्रोफेशनलच वर्क आहे किंवा हे असं असं असते, ब्रँड येतात किंवा हे काहीच काहीच नाही, जॉबच आहे हे पण माहित नाही त्यांना. वाटते हे टाइमपास. मला आधी सगळे मला हे टाइमपास करायला काय काम नसेल काय, म्हणजे काम नाही का, धंदा नाही का, हसायची टिंगली त्या काय करायची बघून व्हिडिओला, बघा कसं करायला बघा असं. बरेच लोक. आणि आणखी एक मला मेन पॉईंट आठवला, परत जाऊ द्या ओळखीच्या लोकांना करू द्या, तुम्ही मला ओळखता मी तुम्हाला ओळखतो म्हणू द्या की फलानी, अरे जे मला आयुष्यात भेटले नाही ते माझं इंस्टाग्राम अकाउंट बघून मला जज करायले, हे बघा सुका बोंबील, हे बघ हिनं मॉडेल म्हणा, बघा हाय मॉडेलचं तोंड, अरे असं त्यांच्याकडे म्हणजे एवढे माझ्याकडे हे आहे की जे म्हणलेत ना समजा, पण ते बी सांगणारे बी त्यांना माहित नाही की हे याला बोलायला, पण ते इकडे येऊन सांगायला, त्याच्या स्क्रीनशॉट मला पाठीनं, त्याच्या रेकॉर्डिंग मला पाठीनं. आज सुद्धा माझ्याकडे मस्त डाटा क्लिअर आहे, पण माझ्याकडे वेळ नाही <laughs> त्याचा. म्हणजे करतात की नाही मुकाबला मुकाबला करू चला, आज त्याला इथं बसिल हे बस का तू बस, तू अकाउंट होय, तुझे रेकॉर्डिंग आवाज तुझा विचार, काहीच बोलू शकणार. बट आपल्याला तेवढा वेळ नाही, कारण मी माझं एकच केलं, मला खूप म्हणले पण मी मुकाबला केला नाही त्यांना, म्हणजे लक्ष दिलं नाही. म्हणाले ना तू फालतू म्हणाले, हो फालतू, येडी म्हणाले येडी, बेशरम म्हणाले बेशरम, हा चलो बेशरम तर बेशरम. मला वाटते त्याचं रिझनच आहे, नाही तर मग मी व्हिडिओ बनवू शकले नसते आणि बिंदास काम करू शकले नसते. मी आता बी इंस्टाग्रामवर एक ना बिंदास काम करते की मला कोणी बघायला म्हणून नाही, मला आवडते म्हणून मी सुरू केलं. तर आता आपल्याला ऍक्टिंग आवडते, काय आवडते ऍक्टिंग करा. अगोदर मला फोटो काढायला आवडते, मग कळाले हे रील्स राहतात, मग रील्स करायला आवडते. आणि लहानपणापासूनच खूप बोलत होते, मग त्याचा एक फायदा झाला की चला कंटिन्युअसली बोलून लोकांना बोलणं, भाषा, ऍक्टिंग तर मला लहानपणापासून मी स्वतःला लय म्हणजे छान समजायचे. <laughs> माझा आणखी एक सांगते मी, मी स्वतःला मी म्हणायचे वा मीच लय शानी, मीच लय हुशार आहो," असं म्हणायचे. आता गावात असले की गावात भारी हो चल, <laughs> वर्गात असले की वर्गात भारी हो चल, चार पोरी झाल्या मीच भारी हो. स्वतःचा कॉन्फिडन्स एवढं मात्र आहे की ओव्हर कॉन्फिडन्स नव्हता, कॉन्फिडन्स झाला ते की हा चला आपण भारी आहे काहीतरी करतो बाबा करतो. मग त्याचं एक चांगलं उदाहरण भेटलं की बाबा चला इंस्टाग्रामवर रील्स आल्या, अगोदर व्हिडिओ होते, टिकटॉक होतं, मी टिकटॉकला नव्हते तेव्हा, पण रील्स आल्या, मग रील्स सुरू केले. आधी हिंदी केले मी रील, त्याला काही रिस्पॉन्स आला नाही. आपण गावरान हिंदी काय येणार आहे आपल्या, तोडकं मोडकं काय जेवण हिंदी <laughs> बोलायला. मेन प्रॉपर काय होतं माझ्यामध्ये 10वी पर्यंत मी जे प्रॉपर आपण जे घेतलेले लोक, मग मराठी अकाउंट काढलं मी. मराठी अकाउंट काढल्यावर एक दोन व्हिडिओ बनवले, नॉर्मल येऊ लागले व्ह्यू, समजा 2-4 हजार फॉलोअर्स होते 1000 आणि 4000 व्ह्यू आल्या ना खुशीच मावायची नाही, मला वा आता होते काय की अकाउंट होते काय की वाटायचं. मग हळूहळू मग एक रील बनवली आत्याबाईची. आत्याबाईची तेव्हा नाही, अगोदर नॉर्मलच बनवल्या, 10,000 झाले. मग आत्याबाईची रील एक बनवली, नवरीची आत्याबाई.
तर तुम्ही तुमच्या घरी कसं कन्व्हिन्स केलं ह्यांच्याबद्दल लग्नासाठी?
पहिलं अगोदर मी हिच्याबद्दल कन्व्हिन्स केलं नाही, मी कन्व्हिन्स केलं अगोदर स्वतःबद्दल की बा आता आमच्या इथं कसं होतं की अगोदर गावाकडचे ठरवून ठेवायचे की बा हा तुला हे अशी याची पोरगी. आता आपण जसं जसं मोठे व्हायले तसं तसं घरचे काय विचार करते की बा हा यानं मोठा व्हायला, आता हे आपल्या सोयऱ्यातली पोरगी आहे, आपण असं असं करायला पाहिजे, यांचं लग्न लावून द्यायला पाहिजे. ते तसा विचार त्यांनी केला होता अगोदर, जे पाहुण्यामधली मुलगी होती ती करायचा. त्याच्यानंतर मग घरी सांगितलं मी की बा मला तसं नाही करायचंय, मला असं असं आहे मुलगी. पण त्यांना अगोदर माहित होतं, पण त्यांना माझ्या तोंडून डबल ऐकायचं होतं. त्यांना सुरुवातीलाच माहित झालं होतं 2014-15 काहीतरी, जेव्हा चिडीमार पथक वगैरे होते ना, ते तेव्हा, हो तेव्हाच माहित झालं होतं घरी.
तुम्ही फॅमिली मेंबर्स किती घरात?
घरामध्ये मी, बहीण, भाऊ आणि आई बाबा, आम्ही 5 जण होतो.
तुम्ही आता बाहेर गेल्यानंतर लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो तुमच्याबद्दल?
आता बाहेर गेले मी समजा, आता मी आता पण भाजीपाला आणायला जाते, असं नाही की आता बघा मी बाहेर झाले असं काही नाही. <laughs> मी काय स्वतःला आधीच कसंही भारी समजायचीच ना.
हा.
तर मी भाजीपाला आणायला गेल्यावर आता गर्दी व्हायला लागली, तुम्ही भाजीपाला घ्यायला येणार तर काय घरी भाजी खायला काय, म्हणजे घरी भाजी खायला काय काय खाऊ मग. मग तिथं फोटो वगैरे काढला ना, सुरुवातीला खूप छान वाटलं, आताही छान वाटते, पण जास्त आता 100 लोक म्हणाले 100ला एक एक फोटो देणं म्हणजे थोडंसं मग खूप आता कोणालाही कंटाळा येते.
हम्म.
बट त्यांच्यामुळेच आपण येऊन आपण काय करते, चला ओके काढा ग्रुपमध्ये काढा, पटपट सेल्फी घ्या. त्यांनी असं कोणताच वियर्ड प्रश्न विचारला नाही, एवढा विचारला की बाबा तुम्ही रिअल लाईफ मध्ये अलग दिसता आणि तिथं ओळखू येईना समजा जास्त जणांना, मी जीन्स वगैरे असं असले ना वेस्टर्न वर की तिथं बघितल्यावर ओळखू येईना. आता मॅक्झिमम लोक असं सोशल मीडियावर राहतात, रियालिटी मध्ये तसं राहतात,
हा, तसं
हा.
पण माझं उलट आहे, रियालिटी मध्ये मला असं व्हावं लागते, राहते मी असं.
उलट आहे.
आणि सोशल मीडिया आपला गावरान तडकाच असल्यामुळे मी त्या साडी, मोठी टिकली, हेअर्स वगैरे बांधून कसे पण विदाऊट मेकअप बिलकुल तेलकट वगैरे असं म्हणजे करत नाही मी बिलकुल.
हा,
ते जसं आता आपल्याला दाखवायचं त्या लुक मध्ये राहते, म्हणून लोक मॅक्झिमम ओळखत म्हणजे ओळखतात असे की दोनदा तीनदा बघतात, विचारतात आहे काय आहे काय.
मॅक्झिमम तर ओळखतात बाहेर गेल्यावर आवाजावरून.
हा,
आवाज आवाज.
हा, लुक करून नाही.
आवाज जाऊन ओळखतात. मी भाजीपाला भेंडी करा की करा की कमी मला <laughs>
हा,
<laughs>
मग मार्केटमध्ये तुम्हाला कमी करत असतील ना मग?
खूप लोक आणि त्याचे फायदे पण खूप झाले, म्हणजे याचं की बाबा चला बरं घ्या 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 आत्याबाई घ्या, सगळे आत्याबाई मुलांना एक आपुलकी वाटायला लागली.
हा.
समजा कल्पना नाव कोणीच घेत असेल नाही, घ्या बरं आत्याबाई घ्या,
हम्म.
हा.
बरं बरं आत्याबाई, हा सगळे आत्याबाईच म्हणायला लागले. मग ते कुठेतरी म्हणजे छान वाटलं की वा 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 चला असं.
आत्याबाईचा एखादा डायलॉग आता.
आत्याबाईचा मी व्हिडिओ मला वाटते 9 महिन्याखाली केला होता की 8 महिन्याखाली. फेमस डायलॉग ते की आनंदनगरला प्लॉट घेतलाय त्याचा.
हा.
ओके, मी ट्राय करते आता, बरंच मला 8-9 महिने झाले त्या व्हिडिओला करून. होय होय नी दादाने एक आनंदनगरला 20 लाखाचा प्लॉट घेतलाय म्हणा, आणि मला तुम्ही भनक सुद्धा लागू दिली नाही. तुम्हाला वाटलं काय मला माहित होईना, माझ्या गावात आहे की नाही खबरी आहे, तर तुम्ही कितीही काय म्हणा मला कळते, आणि मला हिस्सा पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर तुमच्यावर केस करेल, वकिलाला घेऊन येईल.
नांदेडकरच्या मुलींना तुम्ही काय मेसेज देणार?
नांदेडच्या मुलींना मला आधी सांगायचं की बाबा आधी शिका, मी टॉपर आलते पण टॉपर मी या. <laughs> असं नाही की बाबा या क्षेत्रातच तुम्ही करिअर केलं पाहिजे, तुमची आवड मेन आहे की तुम्हाला ऍक्टिंग करायला आवडत असेल तर या, असं नाही की बाबा मी म्हणाले म्हणून या, असं नाही. मला सक्सेस भेटले, खूप लोक 4-4 5-5 वर्षाला हे भेटते फेम जे आहे ते 5 वर्षाला भेटते, 6 वर्षाला, मला एका वर्षात भेटले. मी खूप लकी आहे की लोकांच्या लवकर म्हणजे फेम भेटलं मला, आवड म्हणजे झाली. पण मला एवढं सांगायचं नांदेडच्या पोरींना की बाबा तुम्हाला विरोध केल्याशिवाय सक्सेस भेटणार. म्हणजे विरोध मी जसा केला, विरोध करावाच लागते कोणत्याही गोष्टीला. तुम्ही स्टडी करा आधी, टॉपर या, मस्त स्टडी केल्यावर आई बाबा तुम्ही म्हणाल ते करते. जॉबला लागा किंवा मग डिग्री चांगले मध्ये करा. डिग्री झाल्याच्या नंतर तुम्ही ऍज अ क्रिएटर म्हणून इकडे येऊ शकता. कारण तुम्ही एज्युकेशन केलंच नाही तर तुम्हाला स्क्रिप्टच लिहिता येत नाही, तुम्हाला ब्रँडला बोलताच येत नाही, तुम्हाला बऱ्याच गोष्टी येतात. तिथं एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही आता लगेच 10वी झाली, मी आता व्हिडिओ सुरू करतो मला जमत नाही. तुम्हाला एक प्रोफेशनल क्रिएटर व्हायला एज्युकेशन कम्प्लीट पाहिजेच.
खूप छान, अशीच प्रगती करत राहा, अजून फॉलोअर्स तुमचे वाढले पाहिजे. आणि NamasteNanded चॅनलला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded.